बॉबी ग्रुपतर्फे मिरवणुकीत भव्य दिव्य देखाव्याचं सादरीकरण करण्यात येणार आहे, अशी माहिती ग्रुपचे अध्यक्ष अजित गायकवाड यांनी दिली.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी बॉबी ग्रुपच्या वतीनं विविध उपक्रम राबवून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरा करण्यात येणार असून जयंतीचं औचित्य साधून लक्षवेधी आणि नेत्रदीपक देखाव्याचं आयोजन करण्यात आलं असून हा भव्य आणि दिव्य देखावा विराट मिरवणुकी दरम्यान दाखवण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष अजित गायकवाड यांनी दिली आहे. या उत्सवाविषयी अधिक माहिती देताना अजित गायकवाड काय म्हणाले पाहूयात.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक बॉबी बहुउद्देशीय समाज विकास मंडळ बॉबी ग्रुपच्या वतीनं साजरी करण्यात येते आहे आणि त्या मिरवणुकीची तयारी आज वीस तारखेला तयारी चालू आहे. आणि मी तमाम सोलापूरवासियांना व भारतवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो व उद्या सर्वांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना विनंती करतो की उद्या उद्या दुपारी एक वाजता नवी वेस पोलीस समोरून बॉबी ग्रुपची मिरवणूक निघणार आहे. या मिरवणुकीमध्ये आपण सर्वांनी सामील व्हावं आणि डॉक्टर बाबासाहेब अभि आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वांनी सामील व्हावं ही सर्वांना नम्रतेची विनंती.